तुळजाभवानी मंदिरातील दानपेटी भ्रष्टाचार प्रकरणात हिंदू जनजागृती समितीकडून न्यायालयात अवमान याचिका. तुळजाभवानी मंदिरातील सिंहासन दानपेटी घोटाळा प्रकरणात उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार गुन्हे दाखल न झाल्याने हिंदू जनजागृती समितीने आक्रमक भूमिका घेतली आहे. समितीने न्यायालयाच्या अवमान प्रकरणात जनहित याचिका दाखल करण्याचा निर्णय घेतला आहे. याचबरोबर लवकरच गुन्हे दाखल न झाल्यास जनआंदोलन छेडण्याची चेतावणीही दिली आहे. उच्च न्यायालयाने सत्तावीस सप्टेंबर दोन हजार सतरा आणि एकवीस फेब्रुवारी दोन हजार अठराच्या चौकशी अहवालाला एफ आय आर मानून सोळा जणांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. यात सिंहासन पेठ ठेकेदार, मंदिर संस्थानचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच तत्कालीन विश्वस्त यांचा समावेश आहे. तसेच या प्रकरणाची चौकशीसाठी पोलीस अधीक्षक दर्जाचा सीआयडी अधिकारी नियुक्त करण्याचेही आदेश देण्यात आले होते. मात्र न्यायालयाच्या आदेशाला दहा दिवसांपेक्षा जास्त कालावधी उलटून गेला तरीही अद्याप गुन्हे दाखल करण्यात आले नाहीत. यामुळे हिंदू जनजागृती समिती नाराज झाली आहे आणि तिने त्वरित कारवाई करण्याची मागणी केली आहे. समितीचे संघटक सुनील घनवट आणि याचिकाकर्ते ॲड. सुरेश कुलकर्णी यांनी याबाबत माहिती दिली आहे.
की या दोन हजार म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार नऊ या कालावधीत या मंदिर समितीचे जे अध्यक्ष आहेत, जे धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतात, असे उच्च पदस्थ अधिकारी दोषी आहेत का? आणि बाकीचे सोळा लोक दोषी असताना त्या मंदिराचे अध्यक्ष जे जिल्हाधिकारी असतात ते दोषी कसे नाहीयेत, अशाही प्रकारचा प्रश्न या ठिकाणी आहे. त्यामुळे एकंदरीतच उच्च पदस्थ अधिकारी असल्यामुळं त्यांना पाठीशी घातलं जातंय का, हा प्रश्न या ठिकाणी आहे. हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून ज्या सोळा लोकांना उच्च न्यायालयाने दोषी ठरवलेले आहे, जर तत्काळ यांच्यावरती गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही अवमान याचिका दाखल करणार आहोत. त्याचबरोबर अगदी मंत्रालयासमोर बसून आंदोलन करावं लागलं तरी आंदोलन देखील करणार आहोत. संबंधित न्यायालयाच्या निर्णयाचा अवमान ही गंभीर गोष्ट आहे असं आम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे.